ताज्या बातम्यांसाठी ठाणे वृत्तांतला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि पाहत रहा ठाणे एकसंघ, फक्त ठाणे वृत्तांत सोबत. घरफोडी करणाऱ्या सराईत गुन्हेगारांना मालमत्ता गुन्हे कक्ष पोलिसांनी अटक केली आहे. मोहम्मद सादिक रिजवान शेख आणि अहमद रझा अबुबकर सिद्दीकी अशी या दोघांची नावे आहेत. यांच्या विरुद्ध मानपाडा कल्याण तालुका पोलीस ठाण्यामध्ये विविध प्रकारचे गंभीर गुन्हे दाखल आहेत. ही तलवार गँग म्हणून सुद्धा प्रसिद्ध आहेत. यांच्या विरुद्ध मानपाडा पोलीस स्टेशन, कल्याण तालुका, कळवा पोलीस स्टेशन हद्दीत सुद्धा मोठे गुन्हे उघडकीस आले आहे. कळवा पोलीस ठाणे हद्दीतील देवकीनंदन बस स्टॉपजवळ खारेगाव कळवा या ठिकाणी झालेल्या घरफोडीबाबत कळवा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्याचा समांतर तपास मालमत्ता गुन्हे कक्ष गुन्हे शाखेकडून चालू होता. त्या आधारे मालमत्ता गुन्हे कक्ष पोलिसांनी तपास करून मिळालेल्या माहितीच्या आधारे कल्याण रेल्वे स्टेशन परिसरातून या दोघांना अटक केली. त्यांच्याकडे केलेल्या चौकशीत त्यांनी घरफोडी चोरीची कबुली दिली आणि गुन्ह्यातील चोरलेला मुद्देमाल हा बंटी उर्फ नितीन कदम यास विकला असल्याचे सांगितले. तसेच गुन्ह्यात वापरलेली रिक्षा ही कोनगाव परिसरातून चोरी केली असल्याचे सांगितले. सदर प्रकरणी पोलिसांनी या दोघांना पुढील तपासकामी कळवा पोलिसांच्या ताब्यात दिले आहे. ही यशस्वी कामगिरी पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे सह पोलीस आयुक्त डॉक्टर ज्ञानेश्वर चव्हाण, अप्पर पोलीस आयुक्त डॉक्टर पंजाबराव उगले, पोलीस उपायुक्त शिवराज पाटील, सहाय्यक पोलीस आयुक्त राजकुमार डोंगरे, शोध नंबर दोन गुन्हे ठाणे यांच्या मार्गदर्शनाखाली मालमत्ता गुन्हे कक्षाचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक आनंद रावराणे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक अर्जुन करळे, पोलीस हवालदार दिनेश कुंभारे, प्रशांत भुरके, किशोर भामरे, राजकुमार राठोड, नवनाथ कोरडे पाटील सदनमुळे यांनी केली आहे.